तर मंडळी, आता आम्ही कॉम्पिटिशन लावतोय. या चार जणांत पहिला मोदक कोणाचा बनवून होतोय. तर मी रेडी स्टेडी स्टार्ट म्हणीन तेव्हा बनवूक सुरुवात करा. Ready steady start. आणि पाहूयात, घाई घाई करा, घाई घाई करा, पहिला कोणता मोदक बनवून होतो. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, 10 दिवस आपण गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा केली व आज गणपती बाप्पाला निरोप देण्याचा वेळ आलेला आहे, कारण आज अनंत चतुर्दशी आहे. तर अनंत चतुर्दशी विशेष असा हा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. तर मंडळी, अनंत चतुर्दशी विशेष मोदक बनवले जात आहेत. इथे किती मोदक बनवणार आहात मम्मी?
7 7 7 बरोबर आले.
मम्मी हा कोणा तिका विचारू? हा, मोदक बनवणार आहे मोठी मम्मी.
21 गणपती आणि उंदरा बाकी सगळे.
हा, म्हणजे भरपूर बनवणार आहेत.
भरपूर बनवणार.
तेच काय बनवतोय?
बदक.
मोदक.
मोदक.
हा.
तू बनवतोय?
हा.
कुठे
हे काय मम्मी देते तुला.
हे काय?
बनव बघूया.
ह्याच्यात असं टाकायचं ना.
थोडासा दे. ते
हा, इथून चांगला उजेड आहे.
दाखव.
हे बघ बदक.
बनवला तू?
हा.
खा मग आता. आ
कसं खाऊ?
गरम करायचं, ते उकडायचं असतो सांग काका.
अरे गरम करायचं.
बघूया बघूया, दाखव दाखव, खालून पण दाखव कसं आहे.
ठीक आहे.
आहा. तर मंडळी, यावर्षी तब्येत थोडी ठीक नसल्यामुळे मी एकही व्हिडिओ केला नाही, त्यामुळे तुम्हाला आता मी गणपतीचं डेकोरेशन दाखवतो. कोणी केलं डेकोरेशन?
मम्मीने.
मम्मीने केलंय?
हा.
चांगलं केलंय.
हा.
तू मदत नाही केली?
केली.
तर मंडळी, आता आम्ही थांबा थांबा, अगे थांबा. तर मंडळी, आता आम्ही कॉम्पिटिशन लावतोय. या चार जणांत पहिला मोदक कोणाचा बनवून होतोय. तर मी रेडी स्टेडी स्टार्ट म्हणीन तेव्हा बनवूक सुरुवात करा. Ready steady start. आणि पाहूयात, घाई घाई करा, घाई घाई करा, पहिला कोणता मोदक बनवून होतो.
मम्मीच्या
ना बघूया बघूया आणि पाहूया पाहूया, घाई करा घाई करा, हात वर करा जेतो धावत त्यांनी.
1 2 3 7 8 9 10 11 12 13 14 15 15
अगे तू कर. आ बघूया बघूया आणि बघूया वहिनी फास्ट फास्ट करा फास्ट. आणि बाळू कॉम्पिटिशन हा, कोणचं मोदक फास्ट होता पहिलं होता.
हा काय? हो ए
ए हात वर कोणी गेला
बघू बघू बघू, ए मी परीक्षक आहे.
आणि हात वर केला बघ बाळू, बघ कोणचं फुटको फुटको नाही ना.
हे बघ रेश्मा ना, रेश्मा, रेश्मा ना, रेश्मा ना, फुटल्याला तर बॅक साईडला ठेवता.
रिजेक्ट रिजेक्ट बघूया. आणि बघूया श्रद्धा मला वाटते विनर झालेली आहे.
श्रद्धा
वहिनींनी तुटलेला फुटलेला मोदक दाखवला.
नाही, आणि माका दिसता तुटलेला तर माका दिसता, तरी पण ते काय वाटलं की मी बोलणार नाही असं दाखवता. अरे अरे हे काय तुटलेलं ह्या साईडला आहे.
हे काय स्पर्धा जिंकायची पण अशी नाही चिटिंग.
मम्मी सगळ्यात भारी असं मुरगाळवला आणि
मग ए मम्मी तुझी चिटिंग करते.
Disco, disco.
आणि मंडळी वाफाळलेले मोदक नैवेद्यम समर्पयामी.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, जुळजुळती पुरे चरणी गागरिया, जय देव जय देव.
परत म्हणायचं.
इकडे बस.
हा तर बाळू बाळू कसा झाला?
उलटा झाला बाळू.
आ
उलटा झाला.
खाली बाळू बसलाय.
अनंत चतुर्दशी विशेष नैवेद्य.
भगवती कुणी मामाची
मोरया.
जय.
खाना मेला.
आणि बाप्पाचं या वर्षीचं शेवटचं दर्शन. आणि विसर्जनावेळी मूर्ती पहिली दरवाजाच्या इथे ठेवतात आमच्याकडे. तेच काय आहे आज
संडे.
संडे?
हा,
अरे संडे नाही,
संडे बंद आहे.
संडे नाही, विसर्जन आहे आज.
हा
बाप्पाचं विसर्जन आहे ना.
हा.
आरती म्हणून दाखव.
आरती तुसना कसनाया आरती तुसना.
एवढीच आता.
ते जे ना ते गणपती बाप्पांना सांगा, काना सांग, काना सांग.
हळूहळू खाता.
मला सांगितलं.
चांगली बाबा, अरे वा.
चांगली बुद्धी.
चांगलं कानात.
ganapati Bappa morya, तुझ्यावरती येऊ खावा.
अरे पुढच्या वर्षी लवकर या.
बोल, सरळ बोल.
पुढच्या वर्षी
ganapati Bappa morya, तुझ्यावरती लवकर या.
हा.
वा तालिया.
काढलं हो फक्त गणपतीचे.
टक टक तालिया तालिया. मावशी आजी अशा प्रकारे आलेली आहे. मावशी आजी मैदानात उतरलेली आहे आणि पाहू शकता
अरे एवढा आता आता जोर आता जोर.
थोड्या बाळू बाप्पा घेण्याच्या तयारीमध्ये.
Ganpati Bappa
morya.
मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी. तेच काय आलं, भिजवलं तुला?
किती कपडे आहेत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब
शेअर करा, लाईक करा,
सबस्क्राईब करा.
करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खावा.
नक्की खावा.
धन्यवाद.
धन्यवाद.